नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. गुरुवार दिनांक 25 जुलै 2024 रोजी निघणारा दलित आक्रोश मोर्चा स्थगिती. मौजे बेडग येथील साईनाथ कॉलनी येथे अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या विकासाचा 10 लाख रुपये इतका निधी चुकीच्या ठिकाणी खर्च होत असल्याबाबत तक्रारीनंतर ही कारवाई होत नसल्याने गुरुवार दिनांक 25 जुलै रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते पंचायत समिती मिरज येथे निघणारा दलित आक्रोश मोर्चा गांधी पोलीस चौकी ठाण्याचे संचारबंदी असल्याचे लेखी पत्र दिल्याने स्थगित करण्यात येत आहे. तरी येणाऱ्या काळामध्ये संचारबंदी उठताच पूर्ण ताकदीने दलित आक्रोश मोर्चा काढण्यात येणार असल्याचे देवा कांबळे यांनी सांगितले आहे.
साईनाथ कॉलनी येथे अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकाच्या विकासाचा निधी हा चुकीच्या ठिकाणी खर्च केला जात आहे. केवळ 2 ते 3 मागासवर्गीय कुटुंबासाठी हा निधी चुकीच्या ठिकाणी वापरला जात आहे. मागासवर्गीय समाजामध्ये अनेक कामे प्रलंबित असताना निधीचा चुकीचा वापर होत आहे. 5/7/2024 रोजी पंचायत समितीला दिलेल्या निवेदनावर कोणतीही कारवाई झालेली नाही. याच्या निषेधार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते पंचायत समिती असा दलित आक्रोश मोर्चा काढण्यात येणार होता. मात्र गांधी पोलीस चौकी मिरज यांनी संपूर्ण मिरज शहरामध्ये संचारबंदी असल्याचे लेखी पत्र दिल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात येत आहे.